आज आपण अगदी सोप्या पद्धतीने झटपट होणाऱ्या घरच्या घरी शेवया कशा बनवायच्या हे पाहणार आहेत. आपल्याला जर थोड्याशा प्रमाणात शेवया बनवायच्या असल्या तर आपल्याला प्रश्न पडतो कुठं घेऊन जायचं एवढं थोडंसं, तर आपण घरच्या घरीच अशा पद्धतीने सोऱ्याने अगदी झटपट ह्या शेवया बनवून तयार करू शकतो. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर इथं मी 3 वाट्या गव्हाचं पीठ अगोदरच चाळून घेतलेलं आहे आणि आज आपण गव्हाच्या पिठापासून शेवया बनवणार आहेत. गव्हाच्या पिठापासून शेवया बनवल्या की खायला एकदम छान लागते. आता खरपूस आणि पौष्टिक सुद्धा आहेत. चवीप्रमाणे मीठ घालायचं त्याच्यामध्ये आणि थोडं थोडं पाणी घालून थोडंसं घट्टसर पीठ असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. आपण चपातीला पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर मळायचं, जास्त घट्ट नाही मळायचं. हे पहा, असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं. आपल्याला जर थोड्याशा प्रमाणात शेवया बनवायच्या असल्या तर आपण अगदी झटपट घरच्या घरी बनवून तयार करू शकतो. तर हे पहा, इथं मी पीठ असं मळून घेतलेलं आहे आणि जास्त घट्ट सुद्धा ठेवलं नाही आणि जास्त पातळ पण नाही. आपण चपातीला पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर पीठ मी मळून घेतलेलं आहे. आणि हे पीठ आता आपल्याला भिजत ठेवायची गरज नाही, लगेच ह्याच्या आपण शेवया बनवायला घेऊया. शेवया बनवण्यासाठी इथं मी असा सोऱ्या घेतलेला आहे आणि त्याला जी बारीक शेव बनवायची प्लेट असते ती सोऱ्यामध्ये बसून घ्यायची आणि लगेच त्याच्यामध्ये जे आपण अगोदर पीठ मळून ठेवले ते भरून घेऊया. हातावरती थोडंसं चोळून घ्यायचं आणि त्याचा असा लांब रोल करून सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं. पीठ भरून घेताना चांगलं दाबून भरून घ्यायचं, म्हणजे शेवया बनवताना मध्ये मध्ये तुटत नाहीत. तर हे पहा, मी सोऱ्यामध्ये पीठ भरून घेतलेलं आहे आणि लगेच आपण शेवया बनवून घेऊया. शेवया बनवण्यासाठी इथे मी असा कपडा टाकलेला आहे. कोणताही एखादा कपडा टाकायचा आणि त्याच्यावरती शेवया बनवून घ्यायच्या. शेवया बनवताना फॅनच्या हवेला बनवून घ्यायच्या, म्हणजे एकाला एक चिटकत नाही, तर मस्त सुटसुटीत शेवया तयार होत्यात. आपल्याला थोड्याशा प्रमाणात शेवया बनवायच्या असले तर अशा आपण घरच्या घरी सोऱ्याने बनवू शकतो. तुम्हाला जर जास्त प्रमाणात शेवया बनवायची असले तर तुमच्या आजूबाजूला शेवया बनवायची मशीन असेल तर तिथून सुद्धा तुम्ही गव्हाच्या पिठाच्या शेवया बनवून घेऊ शकता. आणि तुम्हाला जर बाहेरून शेवया बनवून घ्यायच्या असल्या तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडासा रवा सुद्धा घालू शकता. रवा घातल्यामुळे सुद्धा शेवया खूप छान तयार होत्यात. आणि तुम्हाला जर घरच्या घरीच अशा सोऱ्याने थोड्याशा शेवया बनवायच्या असल्या तर त्याच्यामध्ये रवा घालायचा नाही. त्याच्यामध्ये जर आपण रवा घातला तर सोऱ्याने शेवया बनवायला थोडंसं जड जातं, त्यामुळे फक्त गव्हाच्या पिठाच्या शेवया बनवायच्या. आणि फक्त गव्हाच्या पिठाच्या शेवया खायला सुद्धा खूप छान लागतात.
हे पहा, इथं मी सगळ्या शेवया बनवून घेतल्या आहेत आणि फक्त 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं मी, तर भरपूर शेवया बनवून तयार झाल्यात. आणि आता ह्या शेवया आपल्याला दिवसभर उन्हामध्ये वाळून घ्यायच्या. आता ऊन येत नसेल तर दिवसभर फॅनच्या हवेला सुकू द्यायच्या आणि दुसऱ्या दिवशी ताटात घालून 1-2 तास गॅलरीत ठेवायच्या. 2 तास उन्हात ठेवल्या तरी सुद्धा छान कडक शेवया वाळत्यात. तर मी एक दिवस फॅनच्या हवेला शेवया सुकू दिल्या आणि दुसऱ्या दिवशी थोड्या वेळ उन्हामध्ये ठेवलेल्या आणि मस्त कडक शेवया वाळलेल्या आता. तर तुम्ही ह्या शेवयापासून गोड भात सुद्धा बनवू शकता किंवा उपमा बनवू शकता. ह्याचा आता तुम्हाला मी थोडासा भात बनवून दाखवते. त्याच्यासाठी मी गॅसवरती 1.5 ग्लास पाणी पातेल्यात गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याला चांगली उकळी आली की लगेच त्याच्यामध्ये शेवया घालायच्या. पाण्याला छान उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये शेवया घालायच्या आणि मध्यम गॅसवर 3 ते 4 मिनिटं शिजवून घ्यायच्या. शेवया शिजायला जास्त वेळ लागत नाही, फक्त 3 ते 4 मिनिटं लागतं. तुम्हाला जर असा गोड भात आवडत नसेल तर तुम्ही ह्याचा उपमा सुद्धा बनवू शकता. उपमा किंवा तिखट भात म्हणू शकता. कांदा टमाटो वगैरे घालायचा आणि छान असा ह्याचा उपमा बनवायचा, खूप छान लागतो. आणि एवढा वेळ नसेल बनवायला तर साधा असा भात बनवायचा 5 मिनिटात आणि त्याच्यामध्ये साखर, दूध आणि तूप घ्यायचं, एकदम भारी लागतो खायला. असं अधूनमधून हलवीत राहायचं म्हणजे पातेल्याच्या बुडाला चिटकणार नाही. 1 वाटी शेवया असते तर 1 वाटी पाणी घालायचं, एकदम बरोबर होतं. आणि चुकून थोडंफार पाणी जास्त झालं तर काहीच हरकत नाही. चमच्यात भात घ्यायचा आणि शिजलाय का पाहायचा. भात शिजून पाणी जर शिल्लक राहिलं तर सगळा भात एखाद्या चाळणीत ओतून घ्यायचा, म्हणजे शिल्लक राहिलेलं पाणी सगळं खाली निथळून जातं आणि मस्त सुटसुटीत भात तयार होतो. तर मस्त असा भात मी शिजवून घेतलेला आहे, एखाद्या प्लेटमध्ये काढून घेऊया. गरमागरम असा भात घ्यायचा, त्याच्यामध्ये दूध वतायचं, साखर आणि तूप घालायचं. खूप छान लागतो खायला आणि अगदी पौष्टिक नाश्ता आहे. तर तुम्ही सुद्धा गव्हाच्या पिठाच्या अगदी झटपट होणाऱ्या घरच्या घरी अशा शेवया नक्की बनवून बघा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.